ज्यांना स्वतःचे ए बी फॉर्म वेळेत सबमिट करता येत नाही त्यांना प्रभागाची जबाबदारी घेणं कितपत जमेल याचा देखील विचार करणं गरजेचं.
जो भाजप पक्ष प्रभाग क्रमांक चोवीस मधील आपल्या उमेदवारांना एबी फॉर्म देताना काळजी घेऊ शकला नाही, तो पक्ष पाच वर्ष प्रभाग आणि शहराची कशी काळजी घेणार, अशी खरमरी टीका प्रभाग क्रमांक चोवीस मधील राष्ट्रवादी काँग्रेस पॅनलमधील उमेदवार माया संतोष बारणे यांनी केला आहे. प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये भारतीय जनता पक्षाने ब, क आणि ड या गटात उमेदवार न दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी प्रभाग क्रमांक चोवीस मधील निवडणूक सोयीस्कर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विकासाचा विजन घेऊन आम्ही जनतेपुढे जाऊ आणि या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा निश्चितच विजय होईल, असा विश्वास माया संतोष बारणे यांनी व्यक्त केला आहे.
खरं तर राष्ट्रवादी आणि भाजपी अशा दोन पक्षांमध्येच इथं काटेची टक्कर आहे, परंतु भाजपाच्या जे उमेदवार आहेत त्यांना त्यांचे ए बी फॉर्म वेळेमध्ये सबमिट करता आले नाहीत आणि ज्यावेळेस छाननीच्या वेळीस आपल्या निवडणूक अधिकारी आहेत सुप्रिया डांगे मॅडम यांनी देखील त्यावेळेस स्पष्ट शब्दात सांगितलं की तुमचे ए बी फॉर्म हे वेळेत दाखल झाले नाही. साडेचार वाजता त्यांचे ए बी फॉर्म आले आणि जबरदस्ती करून अनधिकृतपणे ही मंडळी केबिनमध्ये घुसली आणि ते स्वीकारण्याची त्यांनी आग्रह धरला, परंतु छाननीमध्येच मॅडमनी ह्या गोष्टी क्लिअर केल्या आणि त्याचं ऑन रेकॉर्ड हे सगळ्यांना पाहायला मिळेल. त्यामुळे त्यांना ज्यांना स्वतःचे ए बी फॉर्म वेळेत सबमिट करता येत नाही त्यांना प्रभागाची जबाबदारी घेणं कितपत जमेल याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण जर पक्ष म्हणलं तर त्यामध्ये शिस्त आहे, कार्यपद्धती आहे आणि जबाबदारीवर ठामपणे राहणं या देखील गोष्टी असतात, त्या या लोकांना मिळाल्या नाहीत आणि खऱ्या अर्थाने ते आता जनतेला मिसगाईड करण्याचं काम करतात ते, पण सर्वस्वी चूक ही त्याच लोकांची होत. नक्कीच दादांचं या शहरामध्ये जे काम आहे आणि त्यांचं जे भविष्याचं विजन आहे यांच्यावरतीच विश्वास ठेवून जनता पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहील याचा ठाम विश्वास मला आहे.